शारदीय नवरात्रोत्सवाच्या स्वागतासाठी सातपूर परिसरामध्ये भक्तिभाव, उत्साह आणि जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळालं. या पार्श्वभूमीवर महाबली शिवशाही युवा प्रतिष्ठान, नागरे चौक, अशोकनगर यांच्या वतीनं घटस्थापनेनिमित्त सोमवारी भव्य मिरवणूक आणि शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे यंदाही हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या शोभायात्रेची सुरुवात सप्तशृंगी देवी मंदिर, सातपूर कॉलनी या ठिकाणाहून करण्यात आली. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते आणि संपर्क प्रमुख विलास शिंदे यांच्या हस्ते नारळ फोडून या मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. पारंपरिक पद्धतीनं देवीचं पूजन करून ही मिरवणूक सातपूर कॉलनी, जिजामाता शाळा, आंबेडकर market, Anandchhaya bus stop, Savarkar Nagar, Ashoknagar market परिसर मार्गे जात नागरे चौक या ठिकाणी संपन्न झाली. या मिरवणुकीमध्ये परिसरातील नागरिक, माता भगिनी आणि युवकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या भव्य शोभायात्रेचे मुख्य आकर्षण ठरलं झुमकावाले पोरं फेम विनोद कुमावत आणि कावेरी पाटील यांचं विशेष सादरीकरण. त्याचबरोबर डी जे ब्लॅक रोज आणि डी जे रोहन यांच्या दमदार प्रस्तुतीनं सातपूरकरांचं विशेष लक्ष वेधून घेतलं. बँड पथकाच्या गजरासह रोषणाईनं सजवलेल्या वाहनात मिरवणुकीला वेगळंच स्वरूप प्राप्त झालं होतं. या नवरात्र उत्सवाच्या नऊ दिवसांमध्ये विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. भाविकांसाठी आकर्षक बक्षिसांचीही सोयही करण्यात आली आहे. यावेळी हा उत्सव नागरिकांसाठी आनंद, भक्ती आणि ऐक्याचा सोहळा ठरणार आहे. या भव्य मिरवणुकीमुळे सातपूर परिसरामध्ये भक्तिरसानं दुमदुमून गेलाय. देवीचे जयघोष, वादनांचा गजर आणि नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहून वातावरणामध्ये नवरात्रोत्सवाचा आनंद द्विगुणित झाला असून नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं एकात्मता, भक्तिभाव आणि सामाजिक ऐक्याचा संदेश दिल्याचं दृश्य पाहायला मिळालंय. या मिरवणुकीच्या प्रसंगी शिवसेना नेते अजय बोरस्ते, विलास शिंदे, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका इंदुमती नागरे, सीमा निगळ, माजी नगरसेवक योगेश शेवरे, नंदू जाधव, गोकुळ निगळ, धीरज शेळके, स्वप्नील पाटील, करण गायकर, रवी देवरे यांबरोबर आयोजक विक्रम नागरे, सार्थक नागरे यांच्या नेतृत्वाखाली महाबली शिवशाही युवा प्रतिष्ठान कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून शिस्तबद्धतेनं मिरवणुकीचं आयोजन हाताळत धार्मिक आणि सांस्कृतिक एकात्मतेचं दर्शन घडवत आहेत. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.